35 वर्षाची सत्ता, तरीही अंबरनाथचा विकास ठप्प. विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार, अंबरनाथकरांचा सत्ताधाऱ्यांवर थेट आरोप. अंबरनाथ नगरपालिकेत तब्बल 35 वर्षापासून शिवसेनेची सत्ता आहे. मात्र इतक्या दीर्घकाळ सत्तेत राहूनही शहराच्या विकासाकडे पुरेसं लक्ष दिलं गेलं नसल्याची तीव्र टीका नागरिकांकडून होत आहे. शहरात सर्वत्र कचऱ्याचे साम्राज्य, रस्त्यावरील खड्डे, पाण्याची टंचाई, गटारांची दुरवस्था आणि रस्त्यावरील अंधार अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली. स्थानिक नागरिकांच्या मते नगरसेवक आणि सत्ताधारी फक्त विकासाच्या घोषणा करत राहिले, पण वास्तवात अंबरनाथचा चेहरा मात्र बदललेला नाहीये. यावर जर कोणी आवाज उठवला तर दमदाटी आणि गुंडगिरी करून वर्चस्व दाखवण्याचं काम केलं जातं, असा देखील गंभीर आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. शहरातील रस्ते खड्डेमय झाले असून अनेक भागांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र समस्या कायम आहे. गटारे तुंबलेली आहेत, रस्त्यावरील दिवे बंद आहेत आणि स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. हे चित्र नागरिकांच्या नाराजीला कारणीभूत ठरत आहे. नागरिकांचा आरोप आहे की सत्ताधारी विकासाच्या नावाखाली केवळ स्वतःचे खिसे भरतोय. काही वर्षांपूर्वी नगरपालिकेत झालेल्या मोठ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात दोन नगराध्यक्षांना सुद्धा अटक करण्यात आली होती. त्यामुळे नागरिकांचा विश्वास सत्ताधाऱ्यांवर पूर्णपणे डळमळीत झाल्याचं दिसून येतंय. 35 वर्षाचा कारभार म्हणजे विकासाचा कालखंड की भ्रष्टाचाराचा इतिहास, असा थेट सवाल आज अंबरनाथच्या जनतेतून विचारला जातोय.
इथेच राहत होती, आता लग्न झाले म्हणून मी दुसरीकडे गेली आहे. पण आमच्या एवढीच समस्या आहे की आज कितीतरी वर्ष झाले इथे काहीही बदल होत नाही. बदल होतो तेवढ्याच पुरती होतं, 2 महिने जातात, परत जैसे ते वैसी परिस्थिती निर्माण होते आमच्याकडे. ड्रेनेजचं पाणी, जुनी लाईन आहे त्याच्यावरती नवीन लाईन आहे ह्या लोकांनी टाकली आहे, पण जुनी लाईन बंद झालेली नाहीये ह्या एवढ्या वरच्या भागातली. त्याच्यामुळे तो पाणी पूर्ण उलटा फिरून आमच्या किचनच्या जोत्यातून निघून बाहेर ह्यांच्या घरामध्ये जातो.
गेले 30-40 वर्ष मी इथं राहतोय आणि आमची समस्या एवढीच आहे की ही ड्रेनेज लाईन, हिच्या खाली एक लाईन आहे, नंतर वरती एक लाईन टाकली आणि पूर्ण लाईन ह्या सगळं पूर्ण चेंबर सगळं चोकअप आहे, सगळ्या घुशी लागलेल्या आहेत. हा, आणि वरून ऐका, वरून सगळं बांधकाम करतात आणि खालून सगळं पोकळ आहे.
2 महिने झाले दिवाळीच्या अगोदरपासून हा तो तिथं पडलेला आहे. इथून उचलून तिथं ठेवला, तिथून उचलून तिथं ठेवला. सगळ्यांना सांगितलं, झाडूवाल्यांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं. मागे इथं काम करणाऱ्या माणसाला 100 रुपये देऊन मी स्वतः कचरा हा ड्रेनेज लाईनीचा कचरा टाकायला सांगितला. मच्छर आणि हे ड्रेनेज लाईनीचं घाण किती आहे, वरून आलेले हे काढून ठेवतात, ते बोलतात आम्हाला सांगायचं नाही.
मग हा कंत्राटदार कोण आहे? त्यांनी काढायला पाहिजे ना. तुम्ही कंत्राट घेता, पैसे घेता आणि तुम्ही कामाला माणसं पाठवता, मग त्याचं हे घाण उचलून टाकायला पाहिजे का नाही? त्यांचं काम आहे का आमचं काम आहे?
दरम्यान सत्ताधाऱ्यांचा दावा आहे की अंबरनाथमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली आहेत, मात्र जमिनीवरील वास्तव चित्र काही वेगळंच सांगतंय. नागरिकांना अजूनही मूलभूत सुविधा मिळत नसल्याने आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी येण्याची शक्यता आहे. अंबरनाथ शहरात गेल्या काही वर्षात मोठमोठी सभागृह आणि नाट्यगृह उभी राहिली असली तरी सामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजा मात्र आजही अपुऱ्या आहेत. रस्त्यावरील खड्डे, पाण्याची टंचाई, गटारांची दुरवस्था आणि स्वच्छतेचा अभाव या समस्या नागरिकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनल्या आहेत. त्यामुळे नागरिकांचा रोष दिवसेंदिवस वाढत चालला असून आता नगराध्यक्ष पदाच्या या प्रतिष्ठित खुर्चीवर कोण विराजमान होईल याकडे संपूर्ण अंबरनाथचं लक्ष लागलंय. आता जनता सज्ज आहे, कारण यावेळी विकासाच्या गप्पांवर नाही तर विकासाच्या कामावर मतदान होणार आहे. 35 वर्षाच्या अपूर्ण वचनानंतर अंबरनाथकरांचा निर्णयच ठरवणार, शहर बदलणार की इतिहास पुन्हा तसाच राहणार. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.